माझ्यासमोर ही जी तुमका वाघोटन खाडी दिसता, याच खाडीत मराठा आरमाराचो अस्त झालो. ह्या वाघोटन खाडीचो उगमस्थान खारेपाटण जवळ एक शिराळे नावाचा गाव आहे, त्या गावातून या खाडीचा उगम होता. नमस्कार मित्रांनो, मी राज साळुंके, Being Raajgo या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर सध्या मी गावी इलय आणि माझा गाव मुटाट आणि आमच्या मुटाट गावातून सुंदर अशी वाघोटन खाडी वाहता. तर ह्या वाघोटन खाडीचो इतिहास आणि आमच्या वाघोटन गावात थिबा राजाचो एक राजवाडो हा, जसो रत्नागिरीत एक राजवाडो हा, तसोच ह्या आमच्या वाघोटन गावात सुद्धा एक थिबा राजाचो राजवाडो हा, तो मी ह्या व्हिडिओत तुमका दाखवेन. मित्रांनो, या वाघोटन खाडीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात फार असा ऐतिहासिक महत्त्व होता, कारण ह्या वाघोटन गावात स्वतंत्र असा मोठा वाघोटन बंदर असा आणि ही खाडी इथून जवळजवळ 40 किलोमीटर अंतरावर पसरलेली असा. ह्या वाघोटन खाडीचो उगमस्थान खारेपाटण जवळ एक शिराळे नावाचा गाव आहे, त्या गावातून या खाडीचा उगम होता आणि खारेपाटण ह्यो स्वतंत्र किल्लो असल्याकारणान त्याका फार मोठा ऐतिहासिक महत्त्व होता. खारेपाटणमध्ये एक स्वतंत्र बंदर असा, ज्या बंदरातून ही पूर्णपणे मालवाहतूक केली जात होती. विजयदुर्गामध्ये तेव्हा मराठ्यांचा आरमाराचा शिपयार्ड होता आणि तिकडे मोठमोठी जहाजं बांधली जात होती, त्याच्यामुळे ह्या खाडीक फार असा ऐतिहासिक महत्त्व असा. याच खाडीत मराठा आरमाराचो अस्त झालो. नानासाहेब पेशव्यांनी इंग्रजांच्या मदतीने 1754 साली विजयदुर्ग किल्ल्यावर आक्रमण केल्याने आणि आपला मराठा आरमार अक्षरशः ह्या वाघोटन खाडीत पेटवून दिल्याने. तत्कालीन राजकारणाचे विविध बाजू असू शकतात, परंतु मराठ्यांचा गौरवशाली आणि पराक्रमी आरमार ह्या आमच्या वाघोटन खाडीत संपुष्टात इला, ही गोष्ट खरंच खेदाची असा. 1752च्या दरम्यान विजयदुर्ग किल्ल्यावर तुळाजी आंग्र्यांची सत्ता होती आणि तेव्हा त्यांका विजयदुर्ग किल्ल्याच्या समोरच अरबी समुद्रात इंग्रजांचो एक व्यापारी सापडलो होतो आणि त्याका त्यांनी पकडला नाही आणि त्याच्या जहाजासकट ह्या वाघोटन खाडीमधूनच खारेपाटण किल्ल्यात कैद करून ठेवल्यानी. तर मित्रांनो, ही होती ही आमच्या वाघोटन खाडीची माहिती. आता मी तुमका आमचो ह्यो वाघोटनमधलो बंगलो दाखवते.
1909 मध्ये ब्रह्मदेशाच्या थिबाबिन नावाच्या राजाक ब्रिटिशांनी कैद करून भारतात आणलानी. याच वाघोटन गावात राजासाठी एक राजवाडो बांधून थिबा राजाक इकडे नजरकैदेत ठेवलानी. कसबा वाघोटन ह्या ब्रिटिशांच्या प्रमुख ठाण्यांपैकी एक महत्त्वपूर्ण ठिकाण होता. थिबा राजा वाघोटन बंगल्यावर 7 ते 8 महिने वास्तव्यास होतो. त्याची होणारी गैरसोय त्याने ब्रिटिशांका बोलून दाखवलान आणि त्याच्या सूचनेप्रमाणे ब्रिटिशांनी रत्नागिरीत त्याच्यासाठी प्रशस्त असो राजवाडो बांधलानी, जो सध्या थिबा पॅलेस म्हणून प्रचलित असा.
जुनी लोक असं सांगतात की वाघोटन बंगल्यावर तेव्हा घोड्यांचे मोठमोठे तबेले होते आणि वाघोटन बंगल्यावर घोड्यांसाठी लागणारा मुबलक असा पाणी उपलब्ध नव्हता. त्यामुळे ह्याही कारण असू शकता थिबा राजाक इकडून रत्नागिरीत नेण्याचा.
1910 मध्ये थिबा राजा आपले स्तुत्य आठवणी आमच्या वाघोटन गावात सोडून रत्नागिरीत कायमचो निघून गेलो आणि तिकडेच त्याचा निधन झाला. राजा रत्नागिरीत निघून गेल्यानंतर ह्या राजवाड्याचो ब्रिटिशांचे न्यायालयीन खटले आणि कार्यालयीन कामासाठी वापर केलो जात होतो.
तर मित्रांनो, वाघोटनचा बंगलो आणि वाघोटनची खाडी तुमका कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ संपवण्यापूर्वी ह्या व्हिडिओमधली कॅमेऱ्याची कमान माझो भाऊ केतन साळुंके याने सांभाळला ना, त्याच्यामुळे केतनचं मी शतशः ऋणी असं आहे, कारण व्हिडिओची पूर्ण व्हिडिओग्राफी करणं आणि आपल्याक बोलणं तेवढा खूप अशी तारांबळ उडता. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये केतनचा माका खूप सहकार्य झाला. आता केतन, ह्या व्हिडिओचा एंड तूच कर.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
धन्यवाद.